नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या भोईज किचनमध्ये बघा मी अनिता आपल्यासाठी 1 किलोच्या उडदाच्या पापडासाठी कोणता मसाला वापरायचा, किती प्रमाणामध्ये वापरायचा ते असं अचूक प्रमाण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मी दरवर्षी ज्या प्रमाणामध्ये उडदाचे पापड बनवते तेच प्रमाण मी तुमच्यासाठी आज सांगणार आहे. बडीशोप 5 ग्रॅम घेतलेली आहे, हिंग 5 ग्रॅम घेतलेले आहे, मिरे 15 ग्रॅम घेतलेले आहे, जिरं 5 ग्रॅम घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे 5 ग्रॅम, पापडखार 20 ग्रॅम. यापेक्षा जास्त प्रमाण जर घेतलं तर वाळल्यानंतर पापड खारट लागतात, म्हणून एवढंच प्रमाण घ्यायचं. पण विकतचा जो उडदाच्या पापडाचा मसाला आणतो त्यामध्ये नफा जास्त निघण्यासाठी त्यामध्ये मीठ जास्त टाकलेलं असतं, तर म्हणून मी जे प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे, कारण या पापड खारमध्ये पण मीठ असतं. किलो जर उडदाचं पीठ असेल तर त्यासाठी हे अचूक असं प्रमाण आहे. बघा आता मी हे मिरे भरडून घेते. मिऱ्या मी अशा जाडसर भरडून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये आणि बडीशोप अशी बारीक करून घेतली आहे मिक्सरमधून. आता हे सगळे मसाले एकत्र करून किती छान आपला पापड मसाला तयार होतोय. आणि मीठ आता हे सगळे एकत्र करून घ्यायचं आहे. बघा मसाले सगळे आपले एकजीव झालेले आहेत. नक्कीच तुम्ही या प्रमाणामध्ये 1 किलो उडदाचे पापड बनवून बघा, तुमचे पापड बिघडणार नाही, लाल नाही होणार. पापड खाराचं प्रमाण जर अधिक केलं तर हमखास तुमचे पापड लाल होतात, म्हणून पापड खार आम्ही जेवढं सांगितलेलं आहे तेवढंच अचूक प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. चला मग वेळ नका बघू, पटकन पापड बनवून बघा आणि कमेंट्समध्ये कळवा तुमचे पापड कसे झाले.
तर बघा अशा आपल्या फॅमिलीचा ग्रुप असेल किंवा आपल्या शेजारी आपल्या मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना उडदाच्या 1 किलोच्या पापडासाठी अचूक मसाल्यांचं प्रमाण कळेल आणि त्यांचेही पापड तुमच्याप्रमाणे खूप स्वादिष्ट होतील. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून खूप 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 आभार.